Hello friends, welcome back to my channel Jeevan Ek Rangmanch. असंच मला एकदा प्रश्न आला की प्रेम किती वेळा होऊ शकतं? मित्रांनो, प्रेमाला मर्यादा नाही. प्रेम त्या कुठल्याही चांगल्या व्यक्तीवर, वस्तूवर, फुलावर किंवा कशावरही होऊ शकतं आणि ते कितीही वेळा होऊ शकतं. फक्त त्यामध्ये स्वार्थ नसावा. प्रेम आयुष्याच्या कुठल्याही वळणावर होऊ शकतं आणि ते कुणावरही होऊ शकतं. प्रेमाला स्वतःचा काळ, वेळ, वय असं काहीच नसतं. फक्त त्यामध्ये आपल्या भावना असतात. निस्वार्थ प्रेम कसं असतं या विषयाची एक सुंदर आणि हृदयस्पर्शी कविता आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. कविता खूप सुंदर आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मित्रांनो, आजची कविता सुरू करूया. प्रेम काय असतं? सतत कुणाची तरी आठवण येणं म्हणजे प्रेम असतं. दिवसभर त्याचा किंवा तिचा विचार करणं म्हणजे प्रेम असतं. येणार नाही माहीत असूनही फोनची वाट पाहणं म्हणजे प्रेम असतं. समोरच्याच्या एका नजरेसाठी व्याकुळ होणं म्हणजे प्रेम असतं. एका प्रेमळ मिठीसाठी आतुरणं म्हणजे प्रेम असतं. एकत्र स्वप्न रंगवणं म्हणजे प्रेम असतं. आयुष्यभर कोणासाठी तरी थांबणं म्हणजे प्रेम असतं आणि कोणाशिवाय तरी मरणं म्हणजे प्रेम असतं. खरंच प्रेम खूप म्हणजे खूपच सुंदर असतं. धन्यवाद मित्रांनो. प्रेमाविषयीची ही अतिशय सुंदर कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा Jeevan Ek Rangmanch. Thank you friends, thanks for watching.